योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर बघा आणि नंतर बघा आता महायुतीला मिळाला जो विजय आहे त्याच्यावर बघा लाडकी बहीण योजनेचा जो विषय आहे तो अजून जोरात चर्चेत आलेला आहे बघा. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल बघा. तर लाडक्या बहिणींचा आता हप्ता येणार तर पंधराशे नाही तर आता एकवीसशे भेटणार आहे बघा. तर लाडक्या बहिणींना काय ही संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे बघा. तर लाडकी बहीण योजना ही केवळ राजकीय डावपेच नसून ती महिलांसाठी आर्थिक बळकटीचा स्रोत ठरणार आहे हे दाखवण्याचे आव्हान शिंदे सरकारपुढे आहे बघा. तर आता बघूया आपण आता लाडकी बहीण आता म्हणजे खूप मोठी अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सर्व ताईंना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे बघा. लाडकी बहीण बघा, एकनाथ शिंदे सरकारने विधानसभेच्या निवडणुकीत सुरू पूर्वीच सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती मतदारसंघामध्ये प्रचंड लोकप्रिय ठरलेली होती बघा. तर यात बघा तुम्हाला या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना पंधराशे रुपये आर्थिक लाभ दे देण्यात येत होता, परंतु महिलांना आर्थिक बळकट देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली असली तरी तिच्यावर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या महायुतीला बघा तर मोठा काल लागलेला आहे, कल लागलेला आहे. तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींचे पैसे कधी येणार हा प्रश्न पडलेला आहे बघा. तर ही आताची मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजना ही केवळ राजकीय डावपेच नसून ती महिलांसाठी आर्थिक बळकटीकरणाचा स्रोत ठरणार आहे आता दाखवण्याचे आव्हान शिंदे सरकारपुढे आहे बघा. तर निवडणूक डावपेचांमध्ये योजनेची भूमिका, महायुती सरकारच्या या योजनेवर विरोधकांनी टीका करताना बघा की ही योजना जे फक्त महिलांना मतदार आकर्षित करण्यासाठी योजना सुरू केल्याचा आरोप केलेला होता बघा. तर ही योजना फार काळ चालणार आहे असे पण ते म्हणत होते, परंतु बघा ते देखील मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा जनाधार मिळाल्यानंतर महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आणि तुम्ही यात बघू शकता की बघा जे एकनाथ शिंदे साहेब आहेत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर आता लाडक्या बहिणींना वचन दिलेला हप्ता कधी येणार असा प्रश्नही महिला उपस्थित केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार सभेदरम्यान बघा स्पष्ट आश्वासन दिलं होतं की हप्ता कधी मिळणार. शिंदे यांचे आश्वासन प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे म्हणाले की ही योजना फक्त घोषणांसाठी नाही तर आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केलं आहे. वीस नोव्हेंबरला रोजी मतदान होईल आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सरळ खात्यात टाकला जाईल. याशिवाय पुढील कालावधीसाठीही पुरेसे नियोजन आहे बघा. आता तुमचा डिसेंबरचा हप्ता आहे तो लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि पुढील बघ तर कोल्हापूर येथील जाहीर सभेमध्ये बघा मोठ्या प्रमाणात शिंदे साहेबांनी काय म्हटलेलं आहे.
तर महायुतीच्या प्रचारसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी बघा कोल्हापूरमध्ये महिलांसाठी दहा मोठ्या घोषणा केलेल्या होत्या. तर त्या घोषणा म्हणजे त्यापैकी सर्वात महत्त्वाची घोषणा लाडकी बहीण योजना. तर या योजनेला दर महिन्याला पंधराशेवरून डायरेक्ट आता एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि महिलांना सुरक्षित प्राधान्य देण्यासाठी मुख्यमंत्री म्हणाले की बघा महिलांना सुरक्षा देण्यासाठी महिला राज्यात महिलांच्या सुरक्षिततेसाठी पंचवीस हजार महापोलिसांची बघा पंचवीस हजार पोलिसांची भरती भरती देखील आम्ही करणार आहोत. महिला सक्षमीकरणासाठी सरकार नेहमी पुढाकार घेणार आहे आणि त्यामुळे बघा महिलांनीच बघा लाडक्या बहिणींनी शिंदे साहेबांना विजयी केलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. तर तुम्ही इथं बघू शकता महिलांना वाढीव रक्कम देण्याचे जे आश्वासन आहे ते बघा महायुती सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना ही त्यातील एक महत्त्वाकांक्षी योजना असून ती महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी प्रभावी ठरणार आहे. तर महायुतीच्या या योजनेवर महिलांचा विश्वास देखील ठरत आहे. बघा राजकीय वर्तुळात टीकेच्या झळा सहन करताही महायुती सरकारने महिलांसाठी खास योजना सादर केल्या आहेत. महिलांना मतदानासाठी लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरता मर्यादित राहणार नाही नसून तिचा फायदा आता आगामी काळातही मिळणार मिळत राहील अशी अपेक्षाही महिलांमध्ये आहे बघा. तर महिलांना असं वाटत आहे की बघा फक्त निवडणुकीपुरता नाही तर आता ही योजना कायम चालू राहणार आहे, त्या आशेने ते आता एकनाथ शिंदे साहेबांकडे बघत आहे. त्यामुळे तुम्हाला बघा तुम्हाला बघा आता तर आता सरकार स्थापन झाल्यानंतर बघा तर तुम्हाला एकवीसशे नाही तर आम्ही पंचवीससुद्धा करणार आहोत, पंचवीसशेचे आम्ही तीन हजारसुद्धा करणार असे पण त्यांनी म्हटलेलं आहे शिंदे साहेबांनी जेव्हा निवडणुकीच्या पूर्वी घोषणा केलेली आहे तेव्हा. तर आता बघू शकता तुम्ही लाडकी बहीण योजना जी आहे ती आता नंबर वन योजना झालेली आहे. आणि सर्वात मोठी खुशखबर म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना पैसे दिलेले होते पाच पाच सहा सहा हप्ते त्यांनी जमा केलेले होते, पाच ते सहा हप्ते, तर त्या हप्त्यांमध्येच पाच ते सहा हप्त्यांमध्येच शिंदे साहेबांना विजय मिळवलेला आहे. बघा शिंदे साहेब विजयी झालेले आहेत. लाडक्या बहिणींमुळेच हा मोठा जो आहे तो विजय झालेला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त अजून रक्कम वाढ देणार आहोत. तर तुम्हाला आता एकवीसशे रुपये लवकरच खात्यामध्ये जमवणार आहे सरकार स्थापन झाल्यानंतर, आणि तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये हे पैसे जमवणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी बँकेत जाऊन के वाय सी वगैरे करून ठेवा, सर्व जे तुमचे पेंडिंग काम आहे व्यवस्थित करून ठेवा. अजून तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा मिळणार आहेत, काहींना मिळालेले आहेत काहींना मिळालेले नाही, त्यामुळे कोणीही काळजी करू नका, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे बघा ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा आपण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की ह्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक जरूर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती डेली मिळत असते. तर लाडक्या बहिणींना आता लवकरच खात्यामध्ये पैसे पण जमा होणार आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी अजून हप्त्यामध्ये वाढसुद्धा करणार आहेत बघा. तर आगामी काळात तुम्हाला एकवीसशे नाही तर तुम्हाला अजून आम्ही वाढ देणार आहोत पैशांमध्ये, तर असे पण ते म्हटलेले आहेत, म्हणजे एकवीसशेचे पंचवीसशेसुद्धा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना ही सर्वात मोठी योजना जी आहे ती ठरलेली आहे. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर ही लाडकी बहीण योजना त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांचा फायदा झालेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि जर तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती एक नंबरवर योजना चालू आहे आणि या योजनेदरम्यानच सर्वांना फायदा झालेला आहे. तर अशा पद्धतीने महिलांसाठी बघा दहा मोठ्या योजना त्यांनी मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तर सर्वात मोठी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना ठरलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेसाठी आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे. अजून ज्या काही महिला बाकी असतील तर त्यांनासुद्धा हे खात्यामध्ये एकखट्टे पैसे मिळणार आहेत, सर्व हप्त्यांचे एकसोबत पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे आले, आम्हाला आले, ते आमच्या मैत्रिणीला आले, आम्हाला का आले नाही, असं तसं. परंतु बघा तुम्हाला हे पैसे सर्व खात्यामध्ये जमा होतील, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. आता तुमचे शिंदे साहेब आलेलेच आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत ही मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि तुम्हाला पाच पाच सहा सहा हप्ते पण शिंदे साहेबांनी जमा केलेले आहेत. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.